कोजागिरी पौर्णिमेच्या शुभप्रसंगी नेरुर देसाईवाडा येथील श्री मल्हार मंदिर परिसर हास्य आनंदाने उजळून निघाला. या ठिकाणी आयोजित विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांनी ग्रामस्थांना विस्मरण असा सांस्कृतिक अनुभव दिला. कार्यक्रमाच्या प्रारंभी लहान मुलांनी सादर केलेल्या आकर्षक नृत्य सादरीकरणाने वातावरण रंगवले, तर संध्याकाळी सादर करण्यात आलेला पिंगळा या महाराष्ट्राच्या पारंपरिक लोककलेवरील प्रयोगाने प्रेक्षकांना थेट ग्रामीण संस्कृतीच्या गाभाऱ्यात नेले. या पिंगळा सादरीकरणात चैतन्य परब, सर्वेश देसाई, शार्दूल राणे, रिया राणे, समृद्धी राणे आणि रियान राणे यांनी उत्स्फूर्त अभिनय सादर करत महाराष्ट्राच्या विस्मृतीत जाणाऱ्या लोककलेला नवसंजीवनी दिली. सध्याच्या धावपळीच्या युगात पारंपरिक कलांबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा हा उपक्रम ठरला. या कार्यक्रमास मायबाप रसिक प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उपस्थितांनी कलाकारांच्या प्रयत्नांचे आणि स्थानिक आयोजकांच्या पुढाकाराचे मनापासून कौतुक केले. लोककला जपणं म्हणजे संस्कृतीचा श्वास जपणं. नेरुर देसाईवाड्यातील या उपक्रमाने याच भावनेला नवसंजीवनी दिली आहे. Bureau news, Konkan live breaking, Kudal.
समाज प्रबोधन कशा प्रकारे करतो हे आज मी तुमच्या समोर सादर करण्याचा एक थोडक्यात प्रयत्न करतो. तो तुम्ही आनंद तो तुम्ही शांतचित्ताने ऐकावा असं मी तुम्हाला विनंती करतो आणि माझ्या पिंगळ्याला सुरुवात करतो. हा पिंगळा एक समाज प्रबोधन कशा प्रकारे करतो आणि या पिंगळ्याद्वारे मी तुमच्या या गीताद्वारे तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय तर तुम्ही ऐकावा आणि मी सुरुवात करतोय या पिंगळ्याला. पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी डौल फिरवीत डुगुडुगु ऐका, डौल फिरवीत डुगुडुगु ऐका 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 ऐका, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो ऐका, पिंगळा महाद्वारी ऐक ऐक नाथ बाई, ऐक नाथ बाई तू राम नाम घेई, ऐक नाथ बाई तू राम नाम घेई, मानव देह आला जन्माला संसार केला नाही, मानव देह आला जन्माला संसार केला नाही. घे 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 हरिनाम घे, घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, ओ माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई या संसाराच्या पायी. हा पिंगळा हा, तुम्ही म्हणशाल घरदार हे गीताच इथंच सार. तुम्ही म्हणशाल घरदार, तुम्ही म्हणशाल घरदार हे राहत इथंच सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. बघा मंडळी, आपण आयुष्यात लहानाचे मोठे होईपर्यंत, मोठे झाल्यानंतर आपल्या मुलाबाळांसाठी आयुष्यात मोठमोठी घरं, बंगले, दारे सर्व काही बांधतो. परंतु माणूस मेल्यानंतर मात्र त्याचं एक छोटंसं घर हे गावाच्या बाहेर म्हणजे वेशीच्या बाहेर असतं. त्याला स्मशानभूमी या नावाचं घर, स्मशानभूमी असं नाव दिलं जातं आणि त्याच घरात आपल्या सर्वांना जावं लागतं. म्हणूनच म्हणतोय, तुम्ही म्हणशाल घरदार हे येथेच राहत सार, तुम्ही म्हणशाल घरदार हे येथेच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच नावा बाहेर घर. घे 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 हरिनाम घे, घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई या संसाराच्या पायी. हात लावून नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई या संसाराच्या पायी. हा पिंगळा बोली देतो पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तुम्ही म्हणशान सून आणि पोर, तुम्ही म्हणशान सून आणि पोर हे तुमच्या मागचे चोर. इथं बऱ्याच आया बसलेल्या आहेत, त्यांच्यासाठी हे आवर्जून त्यांनी ऐकावं. तुम्ही म्हणशान सोनं आणि पोर, तुम्ही म्हणशान सुना आणि पोर हे तुमच्या मागचे पोर. माणूस मेल्यावर खापर फोडती खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडती खांद्यावर. घे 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 हरिनाम घे, घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, माया तू सोडून दे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला तू रडतो ठाई ठाई या संसाराच्या पायी. हात लावून नशिबाला तू रडतोय ठाई ठाई या संसाराच्या पायी. हा पिंगळा पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी. तुम्ही म्हणशान पैसा अडका, तुम्ही म्हणशान पैसा अडका, हा येतेच राहत बरं का. तुम्ही म्हणशान पैसा अडका. आपण कमवलेला पैसा, आपली भांडवल, संपत्ती हा सर्व काही हे इथंच राहतं. फक्त माणूस मेल्यावरती फक्त आपल्या सोबत असतं ते एक शरीर आणि फक्त शरीर. जोवर या भावनेने जोवर माणूस जमत नाही तोपर्यंत माणूस हा माणूस सांगण्यास त्याला योग्य नाही, असं या पिंगळ्याद्वारे मी तुम्हाला म्हणतो आणि माझ्या पिंगळ्याची सांगता करतोय. तुम्ही म्हणशान पैसा अडका ह्या येतच राहत बरं का, तुम्ही म्हणशान पैसा अडका हा येतच राहत बरं का. माणूस मेल्यावर एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर एक मातीचा मडका. हा पिंगळा महाद्वारी बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा.